नमस्कार, माझं नाव राहुल मेहेंदळे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेचे पाचशे भाग आज होत आहेत आणि ह्या मालिकेमध्ये माझं कॅरेक्टरचं नाव आहे शेखर आहे अध्यक्ष आणि ही आहे हे श्वेता मेहेंदळे.
इंद्राणी.
अ, पहिल्या भागापासून मी या मालिकेमध्ये काम करतो आहे आणि अ, काम करताना मला असं जाणवलं की जनरली मालिकांमध्ये पुरुषांना तसं एक कम्पॅरेटिव्हली कमी काम असतं, कारण मालिका या असं स्त्रिया बघ बघतात. पण ही पहिली मालिका अशी आहे की जिकडे अ, मलाही भरपूर काम होतं. आता आमच्या प्र सिरियलमधल्या प्रत्येक पुरुष ॲक्टरला पण तेवढंच ते त्या ताकदीचं काम होतं आणि हा प्रवास खूपच इंटरेस्टिंग होता, कारण अ, मुळामध्ये वेगवेगळ्या विषयावरती हात घाला घालताना हा जॉनरच कंप्लीट वेगळा आहे आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक सीन करताना एक अद्भुत रसाचा अनुभव येतो आणि त्या अद्भुत रसामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अ, भावभावना दाखवायच्या असतात. त्यामुळे अ, खूप चॅलेंजिंग आहे हे सगळं करताना. खूप रोज शिकायला मिळतं वेगवेगळ्या गोष्टी करताना, रोजचा अभ्यास चालू असतो त्यामुळे आणि एक छान वाटतं. कारण जनरली काय होतं की मालिकेमध्ये तोच तोचपणा येतो, तोच तोचपणा या मालिकेमध्ये नाही आहे, रुटीन काही नाही आहे. तो रुटीन आम्ही ते ब्रेक केलेलं आहे आणि कदाचित हेच आमच्या मालिकेचं सक्सेस आहे. त्यामुळे आमचे पाचशे भाग होऊ शकले आणि आणखीन एक हजार भाग होतील.
अ, जसं राहुल म्हणाला की आमची कथा ही अद्भुत कथा या गटात मोडणारी आहे. म्हणजे कथांचे अनेक प्रकार असतात, दैवत कथा असतात, मनोरंजनात्मक असतात, तशी आमची कथा अद्भुत कथा आहे. बरं, अद्भुत कथांमध्ये काय होतं की अ, आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी घडतायत त्याच्यापेक्षा खूप वेगळ्या गोष्टी आपण बघतो, ज्या गोष्टी आपण खऱ्या आयुष्यात खरं माणूस म्हणून आपण करू नाही शकत. सो त्या गोष्टी जेव्हा आपण अ, पडद्यावरती बघतो तेव्हा आपल्याला असं कुठेतरी मनात प्रेक्षक म्हणून अ, प्रेक्षकांना असं होतं की आपल्याला जर हे करता आलं तर. आणि तो जो पॉइंट असतो तिथे प्रेक्षक अ, कथेशी, अ, सिरियलशी, आमच्याशी, आमच्या सगळ्यांशी कनेक्ट होतो. आणि मला वाटतं की ते जे कनेक्शन आहे ते पहिल्या प्रोमोपासून आज पाचशेवा एपिसोड आमचा टेलिकास्ट होतोय त्या क्षणापर्यंत हे कनेक्शन तसंच आहे आणि ह्यापुढेही ते कनेक्शन तसंच राहील. कारण अ, ह्यापुढे आणखीन ट्विस्ट आणि टर्न्स येणार आहेत, कथानकात अ, वेगवेगळ्या अ, घटना घडणार आहेत, वेगवेगळी वळणं येणार आहेत आणि ते बघताना तितकंच लोकांना आवडेल जित जितकं आजपर्यंत आवडलंय आणि एवढंच प्रेम आ- पुढेही मिळेल आम्हाला.
नक्कीच पाचशे भाग झाले. पहिले तर तुमचं कॉंग्रॅच्युलेशन. जर तुम्हाला विचारलं गेलं की पाचशे म्हणजे या मालिकेने तुम्हाला काय दिलं पर्सनली, तर काय तुमचं उत्तर काय?
Thank you. ह्या मालिकेने मला अ, म्हणजे फार पूर्वी राहुल आणि मी ठरवलं होतं की आपण एकत्र काम नाही करायचं, कारण अ, एक दोन पिक्चर्स आम्ही केले, सिरियल केली आणि त्याच्यानंतर आम्हाला फक्त नवरा बायकोच्या रोलसाठीच विचारलं जायचं आणि त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की नको नको आपण एकत्र काम नको करूया. अ, पण ह्या मालिकेच्या निमित्ताने आम्ही जवळजवळ पंधरा एक वर्षानंतर एकत्र काम करतोय आणि ह्या सिरियलमध्ये आम्ही सावत्र भाऊ बहीण आहोत.
व आम्हाला खूपच वेगवेगळे रोल मिळाले. अर्थात ते काही ठरलेलं नव्हतं आधी, पण पुन्हा एकदा आम्हाला एकत्र काम करायची संधी या मालिकेमुळे मिळाली.
अं, मी असं म्हणेन की या मालिकेने आम्हाला खूप काही दिलं. मी म्हटलं मगाशी जसं की मालिका या जगातली आहे, पण ती पात्र जी आहे ती पात्र सगळी या जगातली असले तरी ती एका प्रिझमच्या पलीकडे आहेत, एका चौथ्या मितीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांच्याबरोबर घडणाऱ्या घटना वेगळ्या आहेत. त्यामुळे ॲक्टर म्हणून काम करताना खूप चॅलेंजिंग गोष्टी करता येतात, ज्या सटल असतात, ज्या सटल पद्धतीने मांडाव्या लागतात आणि खूप अ, अभ्यासपूर्वक आणि खोलात जाऊन तुम्ही विचार करून अनेक गोष्टी करता.
वेगवेगळे प्रयोग कर
त्यामुळे हे शक्य झालं. आणि तो अभ्यास जो असतो ॲक्टर म्हणून तो एक अ, होणं गरजेचं असतो एक चांगला ॲक्टर म्हणून. तो चांगला ॲक्टर होण्याच्या प्रोसेसमधला एक हा एक दुवा आहे किंवा हा एक भाग आहे किंवा हा एक काय म्हणायचं वळण आहे असं आपण म्हणूया. तर त्या वळणावरती आम्ही सध्या आहोत आणि ते एन्जॉय करतोय, ते वळणसुद्धा एन्जॉय करतोय. आणि या मालिकेचं हे श्रेय आहे की आम्हाला एक परिपूर्ण ॲक्टर होण्यासाठी ज्याची मला मदत झाली.
खरंय, अगदी खरंय. म्हणजे वेगळे प्रयोगही करता येतात ह्या मालिकेच्या निमित्ताने, कारण आम्ही अनेक सिक्वेन्सेस असे केलेत की जे आजपर्यंत मी कधीही केले नव्हते. म्हणजे खड्डा खणणं किंवा आगीत उभं राहून सीन शूट करणं, म्हणजे खरंच आम्ही भर आगीत उभे राहून आम्ही सीन शूट केलाय. किंवा डोंगरावरती पद्माकरच्या अख्ख्या सिक्वेन्सला डोंगरावरती चढून जाणं, हे कधीच केलं नव्हतं. परत एक इतकं स्ट्रॉंग कॅरेक्टर करायला मिळणं हे ह्या मालिकेच्या निमित्ताने आम्हाला मिळालंय.
आपण ऍक्टर म्हणून हे एपिसोड जगत असतो, करत असतो, ऍक्ट करत असतो. असं कुठला ऍक्ट आहे, म्हणजे सगळेच एपिसोड आपलेच असतात, पण असं कुठला एपिसोड बघताना किंवा करताना अ, डोळ्यात पाणी आले किंवा इमोशनल झालोय?
नाही, आ, मला असं नाही वाटत कुठला काम करताना पाय इमोशनल किंवा काय, कारण ॲक्टर म्हणून त्याकडे एक पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट तुमच्याकडे येतो तेव्हा थर्ड पर्सन म्हणूनच बघावं लागतं, समजून घ्यायला लागतं ते. आणि मग बिटवीन the lines ज्या गोष्टी असतात तो अर्थ काढण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे जरी ते कॅरेक्टर रडत असेल तरी ॲक्टर म्हणून असं डोळ्यात पाणी आणून चालत नाही, नाहीतर तुम्ही एक सत्सद विवेक बुद्धी ठेवून कामच करू शकणार नाही. त्या ॲक्टरला जस्टिफाय, त्या कॅरेक्टरला तुम्ही जस्टिफाय करू शकणार नाही ॲज अ ॲक्टर म्हणून. त्यामुळे तसं नाही झालं, पण खूप छान छान सीन करायला मिळाले नक्कीच. म्हणजे जसं मला काही सुरुवातीच्या भागांमध्ये अद्वैतसाठी जे अद्वैतला वाचवणं जे आहे त्याकरता जी धडपड आहे, मग रुपालीचं सत्य कळल्यानंतर त्याच्याबद्दलचं जे एक वेगळं आधीचं प्रेम, असूया, मग चीड, राग, अशा सगळ्या भावना असतात. किंवा हिच्या ही आता हिच्या रोलबद्दल सांगू शकेल, कारण ही का विशिष्ट कारणासाठी या घरात आली आणि मग पुढे काय झालं आणि तिला खूप छान छान ती सीन करायला मिळाली आणि तिने केले सुद्धा.
ह्या मालिकेच्या निमित्ताने जसं मी मगाशी म्हटलं की अनेक गोष्टी मला इथे एक्सप्लोअर करता आल्या. एक ॲक्टर म्हणून ग्रो होण्यासाठी ह्या मालिकेने खूप मदत केली मला, कारण पहिल्या दिवसापासून आजपर्यंत वेगवेगळ्या भावना व्यक्त करणारे सीन माझ्या वाट्याला आले. मला सगळ्यात आठवतो तो दिवस जेव्हा मी घरात येऊन सगळ्यांना सांगते की मी पद्माकरला मारलंय. तो जो अख्खा सिक्वेन्स होता ना, तो पाहताना म्हणजे मी अनेक वेळा पाहिला तो की काय आपण केलंय किंवा काय अख्ख्या टीमनी केलंय, हे बघताना एका पॉइंटला एक प्रेक्षक म्हणून बघताना ना डोळ्यात पाणी माझ्याही आलं की अरे काय मस्त सिक्वेन्स झालाय. पण तिथे कुठेही असं नव्हतं की अरे मीच केलाय तो सीन किंवा आपणच शूट केलंय. मी एक वेगळी व्यक्ती किंवा एक प्रेक्षक म्हणून मी तो सीन बघू शकले आणि मला असं वाटतं की ह्या मालिकेचं ते श्रेय आहे की कुठलाही ॲक्टर असो, तो स्वतःचा किंवा दुसऱ्या कोणाचाही सीन बघताना एक थर्ड पर्सन म्हणून, एक प्रेक्षक म्हणून तो सीन बघू शकतो आणि तो अप्रिशिएट करू शकतो. किंवा आज आमच्या आम्हाला जे मिळतंय इथे काम करताना, जे प्रोडक्शन आहे, चॅनलचा सपोर्ट आहे, डिरेक्टरचा प्रत्येक गोष्टीवरचा होल्ड आहे किंवा क्रिएटिव्ह टीमची ताकद आहे, हे सगळं बघताना इतर ॲक्टर्सना आमच्याबद्दल जेलसच फील होऊ शकतं.
मला आणखीन एक यामध्ये ॲड करावं असं असं वाटतं की अ, श्वेताचं काम बघताना आता आम्ही बरीच वर्ष एकत्र काम एकमेकांचं बघतोय, अ, खूपच ग्रेट काम केलं आहे. अप्रतिम. म्हणजे मला इथं अभि म, कसं काय जमलं यार, आपल्याला पण चांगलं काम करणं जमायला पाहिजे, असं जमलं. म्हणजे डोळ्यात पाणी येण्यापेक्षा एकमेकांचा अभिमान आम्हाला जास्त वाटला असं मी म्हणेन, जास्त पुढे जाऊन.
अरे आणि राहुल हे म्हणतोय, सुरुवातीला जेव्हा मी या सिरियलचा भाग नव्हते तेव्हा मी एपिसोड बघायचे आणि मी याला फोन करून, अरे यार तू असा सीन कसा करू शकतोस, हे कसं जमलं तुला, ह्या आमच्या इतक्या चर्चा व्हायच्या. आणि जेव्हा आता आम्ही दोघंही सीन एकत्र एका सिरियलमध्ये काम करतोय तेव्हा दोघांचेही हे तू कसं केलंस, हे काय आहे, ह्याच्या मागे तुझा विचार काय होता, हे देवाणघेवाण आमचं सतत चालू असतं.
आणि जिकडे आम्ही अडतो तिकडे जयंत पवार सर आमच्याबरोबर असतातच, म्हणजे ते प्रत्येक सीनमध्ये असतातच, पण जिकडे जास्त अडतो तिकडे तेव्हा त्यांचं मार्गदर्शन मिळतं आणि मग ते आम्हाला सांगतात की नाही नाही तुझा टेक चुकतोय, हा अशा पद्धतीने विचार करून बघ. नाही, एखादी भावना दाखवण्याचे अनेक मार्ग असतात ना, ती करेक्ट भावना कुठली दाखवायची हे ते बरोबर चूज करून आम्हाला सांगतात की हे हे करेक्ट आहे, त्यामुळे ते तसं वाटतं.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. असेच हजारो एपिसोड करत राहा आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा. Thank you. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही अपील करा.
आमचं काम, आमची मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी पाचशे भाग झालेले आहेत, अजून हजार भाग करायचे, आणखी भरपूर काम करायचे तुमच्यासमोर. तर तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू दे, असंच तुम्ही आमची मालिका बघत राहा. Thank you, thank you very much.
Yes, पाचशेव्या भागापर्यंत आम्ही तुमच्याच प्रेमामुळे आणि तुमच्याच सपोर्टमुळे पोचलोय आणि ह्या पुढेही जायचंय, ह्या पुढचा प्रवासही तुमच्या साथीशिवाय अपूर्ण आहे, तेव्हा ही साथ अशीच राहू द्या. Thank you so much.